गीतेवर ज्ञानेश्वरी ही टीका आहे, पण ती टीका जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी वाचली आणि जेव्हा ज्ञानोबारायांशी भेट झाली तेव्हा भगवान श्रीकृष्ण ज्ञानोबारायांना असं म्हणाले की मलाही असंच सांगायचं होतं पण जमलं नाही. ही ताकद आहे ज्ञानेश्वरीची, ही ताकद आहे ज्ञानेश्वरीची. अर्जुनाला मलाही हे असंच सांगायचं होतं, थोडं होतं पण जमलं नाही त्यावेळेला तिथं रणांगणावर. हे खरं आहे, भगवंताला सुद्धा जमणार नाही असं भाष्य आहे ज्ञानेश्वरी म्हणजे. महाराज, आपल्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असल्यावर काय श्रीमंती आहे याचा कधीतरी विचार करा ना. फक्त घरात ज्ञानेश्वरी आहे तर श्रीमंती आहे आपल्याकडे. काय ज्ञानोबारायांनी रचना केली, सगळं जग ओवाळून टाकून द्यावं या ज्ञानेश्वरीवर, इतकी सुंदर.